महापालिकेच्या माय सोलापूर ॲपवरील नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याने 13 कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत.
महापालिकेच्या माय सोलापूर ॲपवर नागरिकांनी केलेल्या तक्रारींकडे दुर्लक्ष करणे अथवा वेळेत निकाली न काढण्याचे प्रकार अद्यापही सुरू आहेत. याबद्दल विविध विभागातील 13 कर्मचाऱ्यांवर 500 रुपये दंड करण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शुक्रवारी दिले. महानगरपालिका आयुक्तांनी 20 नोव्हेंबर रोजी घेतलेल्या आढाव्यामध्ये एकूण 41 तक्रारी प्रलंबित असल्याचे दिसून आले. काही कर्मचाऱ्यांनी या तक्रारी प्रलंबित ठेवल्या होत्या, काही जणांनी आपली जबाबदारी झटकून इतरांकडे पाठविल्या होत्या. त्यामुळे या सर्वांची वर्गवारी करून एकूण 13 कर्मचाऱ्यांवर दंड करण्याचा निर्णय घेण्यात आला. हे कर्मचारी नगर अभियंता कार्यालय, अतिक्रमण विरोधी विभाग, विभागीय कार्यालय, भूमी व मालमत्ता कार्यालय, नगर रचना या विभागातील आहेत. दरम्यान गेल्या 6 महिन्यात अनेक कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाई झाली आहे. हा दंड पगारातून वसूल झाला की नाही याची माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी लेखा विभागाकडून मागवली आहे.